पाहते रे तुला पाहते भोल्या महादेवा मी तुला पाहते, भोल्या महादेवा मी तुला पाहते. तुझी भोळी मूर्ती माझ्या डोळ्यासमोर खेळते रे, तुला पाहते रे तुला पाहते भोल्या महादेवा मी तुला पाहते, भोल्या महादेवा मी तुला पाहते. तुझ्या हातामध्ये त्रिशूळ छान, तुझ्या हातामध्ये त्रिशूळ छान, तुझ्या कपाळावर चंद्राची कोर, तुझ्या कपाळावर चंद्राची कोर, चंद्राची कोर मी पाहते रे, चंद्राची कोर मी पाहते रे, तुला पाहते रे तुला पाहते, तुला पाहते रे तुला पाहते भोल्या महादेवा मी तुला पाहते रे, तुला पाहते रे तुला पाहते, तुला पाहते रे तुला पाहते. तुझ्या कपाळावर भस्म ही छान, तुझ्या कपाळावर भस्म ही छान, जटेतून वाहते गंगा झुड झुड, जटेतून वाहते गंगा झुड झुड, या गंगेच्या पाण्यात मी नाहते रे, या गंगेच्या पाण्यात मी नाहते रे, तुला पाहते रे तुला पाहते भोल्या महादेवा मी तुला पाहते रे, तुला पाहते रे तुला पाहते भोल्या महादेवा मी तुला पाहते. तुझ्या गळ्यामध्ये नागशान डोलते रे, तुझ्या गळ्यामध्ये नागशान डोलते, तुझ्या हातामधले डमरू डमडम वाजते, तुझ्या हातामधले डमरू डमडम वाजते, डमरूच्या आवाजात मी नाचते रे, डमरूच्या आवाजात मी नाचते रे, तुला पाहते रे तुला पाहते, तुला पाहते रे तुला पाहते भोळ्या महादेवा मी तुला पाहते रे, तुला पाहते रे तुला पाहते.
पहाडावर तू जाऊन बैसला, पहाडावर तू जाऊन बैसला, पार्वती मैया आहे सोबतीला, पार्वती मैया आहे सोबतीला. मांडीवर गणपती कसा खेळते रे, मांडीवर गणपती कसा खेळते रे, तुला पाहते रे तुला पाहते, तुला पाहते रे तुला पाहत, भोळा महादेवा मी तुला पाहते रे तुला पाहते रे तुला पाहते. तुझी मूर्ती भोळी माझ्या डोळ्यासमोर खेळते रे, तुला पाहते रे तुला पाहते, भोळ्या महादेवा मी तुला पाहते, मी तुला पाहते, मी तुला.